राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे पगारवाढ आणि महागाई वेतन भत्ता देण्यात यावा यासह अन्य मागण्यांसाठी एसटी कर्मचाऱ्यांनी पुन्हा आंदोलनाचं हत्यार उचललंय. बुलढाणा आगारातील एसटी कर्मचाऱ्यांनी आगार परिसरातच निदर्शनं केली आणि मागणी मान्य न केल्यास 3 सप्टेंबरपासून उग्र आंदोलन करण्याचा इशारा दिला.
हर जोर जुल्म के टक्कर में, हर जोर जुल्म के टक्कर में।
एसटी कर्मचारी संघटनांच्या कृती समितीचा
कृती समिती तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे असा कसा देत नाही, असा कसा देत नाही.
maharashtra संयुक्त कृती समितीचा शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे पगार मिळालाच पाहिजे. हर जोर जुल्म के टक्कर में हम सब पगार आमच्या हक्काचा. विविध संघटनाच्या माध्यमातून कृती समिती तयार झाली आणि 2016 पासून आमची मागणी राज्यकर्त्यांनी वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही त्यांच्यापर्यंत प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु आज तो राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन देण्याचं त्यांना आम्हाला आश्वासन दिलं, परंतु ते मागणी अजूनही पूर्ण झालेली नाहीये. आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब हे एक अतिसंवेदनशील मुख्यमंत्री म्हणून आपण नावाजलेले आहेत. निश्चितच महाराष्ट्रातील जनतेला न्याय देत असताना या लालपरीच्या सेवकांना सुद्धा त्यांनी राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे पगार वाढ द्यावी व आमचा राहिलेले प्रलंबित करार व वेतन आयोगाच्या धर्तीवर आमचे करार करून आम्हाला राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे पगारवाढ देण्यात यावी, अन्यथा कृती समितीच्या माध्यमातून 3 सप्टेंबर पासून गणपतीच्या मुहूर्तावर एसटी कर्मचारी हा मोठ्या आंदोलनाच्या पावित्र्यामध्ये आहे.
मागील 7 तारखेला कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सर्व maharashtra शासनाचे सेक्रेटरी यांच्या उपस्थितीमध्ये बैठक पार पडली आणि त्यामध्ये धोरणात्मक बाबीवर चर्चा होऊन शासनाने असे आदेश केले की हाय पॉवर कमिटी नेमण्यात येईल आणि त्याचा अहवाल तयार होऊन पुढच्या कॅबिनेटमध्ये कामगारांना न्याय देण्याचा प्रयत्न केला जाईल. मुख्यमंत्र्याच्या या आश्वासनानंतर हाय पॉवर कमिटीचा अहवाल आता तयार झालेला आहे आणि अहवाल तयार होऊन गेल्या 4 ते 5 दिवसामध्ये अनेक पातळीवर बैठका झालेल्या आहेत. आमच्या उपाध्यक्ष व्यवस्थापकीय संचालक यांच्या पातळीवर बैठक झाली, प्रिन्सिपल ट्रान्सपोर्ट सेक्रेटरी सेठी साहेब यांच्या पातळीवर बैठक झाली आणि वित्त विभागाचे प्रधान सचिव OP Gupta साहेब यांच्या सुद्धा पातळीवर बैठक झाली आणि मसुदा संघटनेच्या वतीने तयार करण्यात येऊन तो शासनाकडे देण्यात आलेला आहे. आणि काल परवा कॅबिनेट होईल या अपेक्षेवर कामगार असताना मात्र कॅबिनेट झाली नाही आणि पुढील काळात कॅबिनेट होण्याची शक्यता असल्याने आपण आपला आक्रोश हा आमच्या कामगाराच्या वतीने या ठिकाणी निर्माण करत आहोत. महाराष्ट्रभरामध्ये कृती समितीच्या आव्हानाला साथ देऊन आज महाराष्ट्रभरामध्ये आक्रोश आंदोलन घंटानाद आंदोलन पार पडत आहे. त्यातलाच एक भाग आज या बुलढाणा विभागामध्ये झालेला आहे.